संस्थांमधले सर्व अधिकारी कर्मचारी, बंधू आणि भगिनी, खरं तर आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्त असा एक कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमामध्ये मला सहभागी होण्याची संधी ही खूप चांगली गोष्ट आजच्या निमित्ताने मला जाणवली. कारण मला बरेच दिवसापासून असं वाटत होतं, आर डी पाटील खूप पाठ पाठपुरावा करत होते, मागच्या वर्षीपासून पाठपुरावा करत होते की मी परिषदेला यावं. दुर्दैवाने मागच्या वर्षी आपल्या काही कारणामुळे आपण सहभागी होऊ शकलो नाही, पण यावेळेला मी त्यांना खात्री दिली होती की मी कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या परिषदेमध्ये सहभागी होईन. कारण मला हा उपक्रम जसा आता संजय सुद्रिक म्हणाले तसा जरा वेगळा वाटला की अकॅडमिक फील्डमधल्या लोकांनी, प्राध्यापकांनी एकत्र येऊन त्यांची पंचवीस वर्षे हे त्यांची बॉडी काम करते आणि त्याच्या अनुषंगाने एक सहकार परिषदे सहकार क्षेत्रामध्ये एक नवीन पाऊल टाकण्याचा प्रयत्न, जनजागृती करण्याचा प्रयत्न या निमित्ताने होतोय. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्याला भाऊंसारख्या माणसांचा पाठिंबा मिळतोय, ही पण चांगली गोष्ट आहे. त्यामुळं या सगळ्या नाविन्यपूर्ण वातावरणाच्या पार्श्वभूमीवर खरं तर मी परिषदेमध्ये उत्सुकतेने सहभागी झालेलो आहोत. खरं तर सहकार आणि सहकाराच्या संबंधी बऱ्याच गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, किंबहुना आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी त्या अभ्यासलेल्या आहेत, अनुभवलेल्या आहेत. आता शेटे साहेब म्हणाले तसे अनेक रिसर्च पेपर त्या ठिकाणी प्रसिद्ध झाले आहेत. अर्थवेदच्या माध्यमातून खूप मोठ्या गोष्टी शोधनिबंधाच्या स्वरूपात येत आहेत. संतोष कुमार यादव व्याख्यानाच्या स्वरूपात सांगतायत, पुस्तकांच्या स्वरूपात सांगतायत. अशा अनेक गोष्टी खरं तर सहकार क्षेत्रामध्ये घडतायत. सहकाराची सुरुवात खरं तर मी म्हणेन युरोपमध्ये झाली. दीडशे वर्षापूर्वी युरोपमध्ये जर आपण बघितलं, विशेषतः जर्मनी, इंग्लंड या देशांमध्ये मोठ्या प्रमाणात हे आलं आणि आपल्याकडं ब्रिटिश काळ चालू असतानाच एकोणीसशे चार मध्ये पहिल्यांदा ही संकल्पना आली. संकल्पना येण्याची पार्श्वभूमी फार वेगळी होती की सावकारी पाशातून जनतेला मुक्त करणं. सावकार लोक लुटत होते लोकांना आणि त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत होता. शेती अडचणीत येत होती, दुष्काळी वातावरणाच्या काळामध्ये खूप लोकांना त्रास होत होता. अशा सगळ्या परिस्थितीमधून या सहकार क्षेत्रातल्या पतसंस्थासारख्या व्यवस्थाची निर्मिती करण्याचा त्या ठिकाणी जन्म झाला. पुढच्या काळात महाराष्ट्राने सहकारामध्ये काय झेप घेतली हे आकडेवारी बघितल्यावर आपण थक्क होतो. सव्वा दोन लाखपेक्षा जास्त सहकारी संस्था आज महाराष्ट्रामध्ये आहेत. देशामध्ये कुठल्याही राज्यामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने आपल्याकडे सहकारी संस्था नाहीत. त्यामुळं सहकाराचं दायित्व, सहकाराची जबाबदारी आणि सहकार ऊर्जितावस्थेत आणून त्याचा मानदंड एक निर्माण करणं ही आमची प्राथमिक जबाबदारी राज्य म्हणून असणं, राज्यातल्या प्रत्येक सहकार क्षेत्राशी जोडलेल्या प्रत्येक घटकाची असणं ही खरं तर काळाची गरज आहे. आणि त्यामुळं या दायित्वाचा आपण त्या ठिकाणी स्वीकार करताना आपण जर बघितलं खूप गोष्टी आहेत. मध्यंतरी मी मला वाचनाची आत्ता सांगितलं आर डी पाटलांनी, त्याप्रमाणे आवड आहे आणि त्या आवडीमधून अनेक गोष्टी मला वाचायला मिळतात. आता मला भाऊ सांगत होते त्यांची पंधरा हजार पुस्तकांची लायब्ररी आहे, ज्यामध्ये खूप चांगल्या चांगल्या नवीन पुस्तकं सुद्धा त्या ठिकाणी येत आहेत.
खरं तर यामधून सुद्धा आपल्याला काही गोष्टी मिळतात. मी मध्ये एक पुस्तक वाचलं होतं, सहकार भारतीने ते तयार केलं होतं आणि त्यामध्ये जवळपास या सहकार क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये योगदान देणाऱ्या शंभर व्यक्तींची व्यक्तिचित्र किंवा चरित्र थोडक्यात माहिती त्या ठिकाणी दिली होती. मला फार आनंद वाटला की अशा राज्यात आपण राहतो, अशा प्रदेशात आपण राहतो की जिथं इतकी उत्तुंग व्यक्तिमत्व त्या ठिकाणी आहे. नुसतं एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हा मूलमंत्र विचारात घेतला, आपण अभ्यासला म्हणून आपण पुढे जाऊ असं नाही. आमच्या वृत्तीमध्ये, आमच्या विचारांमध्ये, आमच्या आचारांमध्ये तो बदल झाला का? आपण खरंच आपण सहकार्य करण्याचं निश्चित केलं का? याच्यावर सहकारी संस्थेची आणि सहकारी सहकार चळवळीची मला वाटतं पुढची वाटचाल अवलंबून आहे आणि त्याला आपण खऱ्या अर्थानं कसा न्याय देतो हे मला फार महत्त्वाचं वाटतं. परवा आर डी पाटील आले त्यावेळेला चर्चा करताना आमचा विषय असा निघाला की सहकार क्षेत्रामध्ये आज तरुणांचा सहभाग किती आहे, तरुण या व्यवस्थेकडे आकृष्ट होतोय का? कारण जी माणसं पुढच्या काळामध्ये ही धुरा पुढे नेणार आहेत ती मुळात तयार आहेत का, ती आकर्षित झालीत का, त्यांना हे विचार पटलेत का, सहकारातली सात तत्व काय माहिती आहेत का, लोकशाही नियंत्रण म्हणजे नक्की काय असतं कळलंय का, ह्या सगळ्या गोष्टीला फार महत्व आहे. आणि मला असं करत असताना असं वाटतं की या संपूर्ण व्यवस्थेचं स्वॉट अनालिसिस झालं पाहिजे. त्याचे स्ट्रेंथ काय आहेत, त्याच्या विकनेसेस काय आहेत, त्याच्या अपॉर्च्युनिटीज काय आहेत आणि त्याचे थ्रेट्स काय आहेत, याच्या संधी काय आहेत, धोके काय आहेत आणि खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये आपण काय केलं पाहिजे याचं विचारमंथन होणं, याच्यावर चर्चा होणं, यातून आपण आपला कार्य निश्चित करणं हे मला आवश्यक वाटतं. हे सर्व प्राध्यापकांना पण लागू आहे, शिक्षण संस्थांना पण लागू आहे, सहकारी संस्थांच्या पदाधिकारी, अधिकारी, कर्मचाऱ्यांना सुद्धा लागू आहे. कारण हे प्राध्यापकांचं महत्वाचं काम जे आपण पुढच्या काळामध्ये शिक्षणाचं म्हणतोय, या शिक्षणाच्या माध्यमातून आजचा तरुण महाविद्यालयीन युवक किंवा युवती या व्यवस्थेमध्ये यायचं असेल तर आपल्याला त्यामध्ये स्वॉट अनालिसिस केलं पाहिजे, मग आपल्याला कळू शकतं. मी हे शंभर लोकांच्या पुस्तकाचा उल्लेख करण्याचं कारण वेगळं आहे. याचं कारण आहे की ही माणसं जी होती ना, ही आत्मप्रेरित होती, ही समर्पित भावनेने काम करणारी होती. यांनी ध्येय ठरवलं होतं की मी माझ्या हातून काहीतरी समाजाचं निश्चितपणे भलं करेन, या व्यवस्थेमधून खऱ्या अर्थानं एकमेकाचं कल्याण करेन, या भावनेतून काम करणारी होती. आणि तशी व्यक्तिमत्वांची पुस्तकं आपण निश्चित वाचली पाहिजे हे मी मुद्दाम सांगतोय. तुम्हाला जर कधी वेळ मिळाला तर लढत नावाची कादंबरी आहे आपल्या पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटलांच्या जीवनावरची, ज्यांनी आशियामधला पहिला सहकारी तत्वावरचा साखर कारखाना काढला. बघा हा माणूस फडक्यात भाकरी बांधून घोड्यावर बसून कशा पद्धतीने तो ऊसाचा आणि कारखान्याच्या संबंधी प्रचार प्रचार करत होता, कशा पद्धतीने परदेशामधनं मशिनरी आणली, पंडित जवाहरलाल नेहरूंच्या हस्ते कसं उद्घाटन झालं, काकासाहेब गाडगिळांचं कसं योगदान होतं, या वैकुंठभाई मेहतांचं योगदान काय होतं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला फार रंजक वाटतात, प्रेरणादायी वाटतात. तसंच I too had a dream नावाचं जे पुस्तक आहे, आपल्या वर्गीस कुरियन ज्यांनी अमूल डेअरीचा पाया रचला, बंद पडलेल्या दुधाच्या मशिनरीमधून आज आंतरराष्ट्रीय स्तरावरचा ब्रँड विकसित करण्यापर्यंतचा जो प्रवास आहे तो वाखाणण्यासारखा आहे. तो आपल्याला खऱ्या अर्थानं प्रेरित करतो. मी आत्ताच म्हणालो की आपण अशा प्रदेशामध्ये, अशा देशामध्ये जन्माला आलो की जिथं अशी प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहेत. आपल्यापुढे खूप गोष्टी आहेत, त्याच्या विचारांचा, आचारांचा वारसा आपण पाळतो का, म्हणून स्वॉट अनालिसिस आहे. आमच्या स्ट्रेंथ काय आहेत आणि आपल्या विकनेसेस काय आहेत याच्यामध्ये जाताना एका वेगळ्या मुद्द्याला मी थोडा स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो.